आपल्या आप मुला मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोनमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय लग्न तुमचे सहकार्य आमचे लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस डोहाळे जेवण स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात भव्य दिव्य हॉल आकर्षक स्टेज लाइटिंग। व लाइटिंग विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहणे छिंद याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त टू व्हीलर पार्किंग फोर व्हीलर पार्किंग जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते करा करा आणि आजच बुकिंग आहे जय मल्हार मंगल कार्यालय निमोळ आशापीर बाबा रोड प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न सव्वीस संगमनेरच्या एका छोट्या खेड्यातून आय टीमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे शिक्षण घेऊन अमेरिकेमध्ये स्वतःची कंपनी स्थापन केली परंतु कोरोना काळामध्ये आपल्या देशासाठी आपल्या गावासाठी आपल्या तालुक्यासाठी काहीतरी करावं ह्या भावनेने द बाप कंपनी ज्यांनी स्थापन केली ते रावसाहेब घुगे यांनी आज पहिल्यांदा आमच्या मराठवाड्या मध्ये द बाप कंपनी स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सेलूमध्ये ह्याचं उद्घाटन आज झालेलं आहे आणि दीड ते दोन महिन्यामध्ये द बाप कंपनीच्या ऍडमिशन सुद्धा चालू होतील काम चालू होईल मी रावसाहेबजींचे मनापासून आभार मानते की माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये आणि मराठवाडा जो अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेग प्रगती करायला पाहिजे होती पण ती होऊ शकली नाही पण पहिल्यांदा कोणीही विचार करणार नाही की मराठवाड्यामध्ये सुद्धा आयटी कंपनी येऊ शकते आणि इथल्या मुला मुलींना सुद्धा आय टी मध्ये काम करण्याची संधी उपलब्ध करून देऊ शकतात आणि मला खात्री आहे की रावसाहेबजींनी त्यांच्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे अशक्य गोष्ट शक्य करून दाखवलेली आहे ते निश्चितच आमच्या मराठवाड्यातील मुला मुलींसाठी जे स्वप्न बघत आहे आणि जे मोठ्या शहरांमध्ये शिक्षण घेण्यासाठी जाऊ शकत नाही मोठ्या शहरांमध्ये नोकरीसाठी जाऊ शकत नाही त्यांचं स्वप्न माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या सेलू मध्ये साकारलं जाईल मी रावसाहेबजींचे परत एकदा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानते आणि जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती करते की आपणही आपल्याला जर आय मध्ये इंटरेस्ट असेल तर आपणही द बाप कंपनीच्या माध्यमातून आपला जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी सहभागी सा व्हावं या संधीचं सोनं करावं धन्यवाद संपूर्ण जग ज्या आय टी वरती आहे आणि यापुढे सुद्धा आय टीला पर्याय नसणार आहे आणि ह्या आय टी मध्ये खेडेगावातील गावातील शेतकऱ्यांच्या मुला मुलींना संधी मिळावी जे नेहमीच शेतकऱ्यांच्या मुला मुलींचं स्वप्न असायचं पण काही कारणास्तव ते स्वप्न पूर्ण होऊ शकत नव्हतं हो पण संगमनेर मधील एका छोट्या गावातील तरुणाने त्यांनी स्वतः छोट्या गावातून येऊन अमेरिकेमध्ये कंपनी स्वतःची स्थापन केली आणि परत आपल्या गावातील केवळ शेतकऱ्यांच्या मुला मुलींना त्यांचं आय टीच स्वप्न पूर्ण करण्यासाठी येऊन द, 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 द बाप कंपनी स्थापन केली आणि ती कंपनी नुसती स्थापन केली नाही तर मुलांना आयटीचं शिक्षण देत त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं त्यांनी करून दाखवलंय पायावर उभं ती मुलं राहतात स्वतः गावामध्ये राहून खेडेगावामध्ये राहून जी मुलं मुली मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी राहून जेवढा पगार घेऊ शकतात जेवढं कमवू शकतील तेवढं खेडेगावामध्ये राहून सुद्धा ते कमवू शकतात हे सिद्ध ज्यांनी केलं ते रावसाहेबजी घुगे यांनी मराठवाड्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे तरुणांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे पहिलं पाऊल उचललेलं आहे आज सेलू मध्ये आपण द पाप कंपनीच भूमिपूजन केलेलं आहे मराठवाड्यातील मुला मुलींच्या साठी सेलू परभणी जिल्ह्यातील मुला मुलींच्यासाठी निश्चितच हा दिवस एक अविस्मरणीय दिवस असणार आहे आमच्या मराठवाड्यातील मुला मुलींना पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी जायचं तिकडे आय शिक्षण घ्यायचं आणि एखादी नोकरी जर लागली तर जे काही तुटपुंचा पगार मिळतो त्यामध्ये उदरनिर्वाह करायचा हे निश्चितच तारेवरची कसरत राहते आणि मग अशा मुला मुलींना स्वप्न पूर्ण होणार आहे आज रावसाहेबजी घुगे यांनी द बाप कंपनीच्या माध्यमातून एवढ्या वर्षांपासून जे सिद्ध करून दाखवलेलं आहे ते माझ्या मराठवाड्यातील माझ्या जिंतूर सेलू माझ्या परभणी जिल्ह्यातील मुला मुलींना सुद्धा शक्य होणार आहे आज या ठिकाणी द बाप कंपनीच आपण भूमिपूजन केलेलं आहे लवकरच त्यासाठी ऍडमिशन सुद्धा घेतले जाणार आहे मी जिल्ह्यातील मुला मुलींना विनंती करते की आपणही ज्यांना कोणाला आय टी मध्ये स्वतःचं करिअर करायचंय पण काही अडचणींमुळे ते, ते करू शकत नाहीत त्यांनी द बाप कंपनी आपलं ऑफिस आणि द बाप कंपनीची ऑनलाईन जी साईट असेल त्याच्यावरती संपर्क साधावा खरंतर मी रावसाहेब घोगेंची आणि त्यांच्या सर्व टीमचे कौतुक करते अभिनंदन करते की खऱ्या अर्थाने फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी आपल्या भारताची व्हावी यासाठी नरेंद्र मोदीजी जे प्रयत्न करताय महाराष्ट्रामध्ये सुद्धा वन ट्रिलियन इकॉनॉमीचा भार हा महाराष्ट्र उचलणार आहे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि रावसाहेबजींसारखे तरुण पुढे आले रावसाहेबजीन सारख्या तरुणांनी की आपल्या गावाकडे गावातील मुलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हे ध्येय ठेवलं चिकाटी ठेवली तर निश्चितच देशाची महाराष्ट्राची समान आर्थिक प्रगल्पता येणार आहे आणि आर्थिक उन्नती होणार आहे आय टी क्षेत्र जे फक्त पुण्या मुंबई सारख्या मेट्रो सिटीज मध्येच फक्त शक्य आहे असं आपल्याला नेहमी वाटायचं पण ते चुकीचं ठरवलं राव, घुगेंनी राव आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पहिली आय टी कंपनी आपल्या सेलू मध्ये उभारली जाते ह्याचाही मला आनंद आहे आणि ह्या द बाब कंपनी रावसाहेबजी घुगे आणि त्यांच्या संपूर्ण टीम जो उद्देश त्यांनी ठेवलेला आहे की खेडे गावातल्या दुर्गम भागातल्या शेतकऱ्यांच्या मुला मुलींच्या साठी आम्हाला काहीतरी करायचंय तो उद्देश निश्चितच चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये साध्य करण्यासाठी आपण सर्वजण रावसाहेबजी घुगे द बाप कंपनीच्या सर्व टीमला मदत करूया मी जिल्ह्यातील सर्व मुला मुलींना विद्यार्थ्यांना तरुणांना विनंती करते की इतकी सुंदर संधी आपल्या पुढे चालून आलेली आहे त्या संधीचं सोनं आपण सगळेजण मिळून करूया आणि खेड्यामध्ये सुद्धा आपण जर ठरवलं इच्छाशक्ती जर दाखवली तर या ठिकाणी सुद्धा इकॉनॉमी डेव्हलप होऊ शकते या ठिकाणी सुद्धा आपण आपण आय टी प्रोफेशनलच सॉफ्टवेअर सा, आपलं साकारू शकतो हे सिद्ध केलेल्या रावसाहेब घोगेंच मनापासून मी आभार मानते की खूप चांगलं पाऊल तुम्ही उचललेले आणि या देशातील महाराष्ट्रातील तरुणांनी रावसाहेबजींकडून प्रेरणा घेऊन स्वतः ज्या क्षेत्रामध्ये असाल ज्या क्षेत्रामध्ये आपण जगभरामध्ये चांगल्या पद्धतीने कार्यरत असाल आपापल्या खेड्यामध्ये जाऊन अशा पद्धतीची सर्क्युलर इकॉनॉमी तयार करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे हीही विनंती आज या माध्यमातून करते आणि परत एकदा रावसाहेबजी आपले मनापासून आभार मानते की खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आणि होकार दिलात आमच्याकडे मराठवाड्यामध्ये परभणी मध्ये आपला पहिला विस्तार दबाब कंपनीचा करत आहे तुमचं स्वागत आहे आणि या ठिकाणी आपली कंपनी चांगल्या पद्धतीने विसरली गेली पाहिजे आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आ, जे तुम्ही प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलाय त्याचा लाभ आमच्या विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे यासाठी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून सरकारची सदस्य म्हणून मुख्यमंत्र्यांची देवेंद्र फडणवीस साहेबांची सहकारी म्हणून आपल्याला जी काही मदत लागेल ती करण्यासाठी मी तयार आहे परत एकदा मनापासून आभार धन्यवाद